मुख्यमंत्र्यांच्या पिताश्रींच्या हस्ते देवीची साग्रसंगीत आरती. कोपरीतील धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवात गुंजले लिटील चॅम्प्सचे सूर. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने ठाणे पूर्वेला सुरू असलेल्या धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानाच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे पिताश्री श्रीयुत संभाजी शिंदे यांच्या हस्ते श्री अंबेमातेची साग्रसंगीत आरती करण्यात आली. याप्रसंगी सौ. लता एकनाथ शिंदे तसेच परिवहन सदस्य प्रकाश कोटवानी आदीसह शिवसेना पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. त्यानंतर वासंतिक नवरात्र कार्यक्रमात लिटील चॅम्पच्या अवखळ गीतांचा नजराणा रसिक प्रेक्षकांना अनुभवता आला. तब्बल 3 तास रंगलेल्या या कार्यक्रमाच्या उत्तरंगात उपस्थित बालचमू आणि महिला प्रेक्षकांनी व्यासपीठासमोरील प्रांगणात येऊन चक्क गाण्यावर फेर धरला. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबे मा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत आहे. या उत्सवातील सांस्कृतिक मेजवानीचे दुसरे पुष्प पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत छोटे उस्ताद लिटिल चॅम्प हा रंगारंग कार्यक्रम पार पडला. सुरांच्या मंचावर जणू तारे अवतरले होते. शक्तीच्या या उत्सवामध्ये अंबे कृपा करी या काव्य भोईर या चिमुकल्याने सादर केलेल्या श्री अंबे मातेच्या जागराने प्रारंभ करून स्वप्नपूर्तीचा अलौकिक ठेवा रसिकांसमोर सादर केला. त्यानंतर एकापेक्षा एक अशी बहारदार गीते आणि अस्सल मातीतल्या गाण्यांनी लिटिल चॅम्प्सची उपस्थित आबालवृद्ध रसिकांच्या मनाचा ठाव घेतला. उत्तरोत्तर कार्यक्रमाची रंगत वाढली गेली. या छोट्या उस्तादांनी गौरी गोरी गोरी पान, 800 खिडक्या 900 दारं, कोंबडी पळाली तंगडी धरून, नटखट अवखळ, ऐका दाजीबा तुझ्या रूपाचं चांदणं या गीतांसह देवीची आराधना करणाऱ्या पारंपरिक कोळी गीतांच्या तालावर उपस्थित महिलांनी चक्क फेर धरला.